नमस्कार मैत्रिणी, Nandini's Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहे बहिणींनो, तर आज मैत्रिणींनो आपण हे बनवणार आहे. तर आज आपण ह्या हिरव्या मिरच्या साध्या आणि सोप्या तळणार आहोत. साध्या आणि सोप्या हिरव्या मिरच्या तळणार आहे. तर त्याच्यासाठी काय घेतलं आहे, हे बघा, हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडं त्याच्यात मिक्स करण्यासाठी थोडं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडी नॉर्मलने हळद टाकायचं, मीठ टाकायचं, बस एवढं साहित्य त्याला लागतं आहे. तर त्या कशा कुरकुरीत आणि एकदम खायला रुचिक अशा हिरव्या मिरच्या मी कशा तळते भज्यासारख्या, त्या तुम्ही बघा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा आज कशा तळते ते. तर आता ह्या मिरच्या आपण चिरून आहे ना मिठाच्या पाण्यात ठेवणार आहोत, कारण त्या मिरच्या आहे ना आळणी नाही लागणार आणि जरा म्हणजे ताटपणा येतो मिरच्यात, नरम नाही राहते आणि तळायला एकदम छान लागतात आणि तळताना बी म्हणजे आळणी लागत नाही आणि कुरकुरीत होतात. तर या मिरच्या मी कापून मिठाच्या पाण्यात प्रथम ठेवणार आहे, नंतर हे बेसन पीठ मी कालवणार आहे. तर हे बघा, बेसन पीठ कालवताना हवा आपल्याला ते बी कालवून ठेवायचं आहे. तर त्याच्यासाठी हवा बेसन पिठात आपल्याला हे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यात थोडं नॉर्मली थोडं तिखट टाकणार आहे, थोडं नॉर्मली आणि थोडी हळद टाकणार आहे, थोडं मीठ टाकणार आहे. तर आता हे पीठ आपण कसं कालवतात ते तुम्हाला मी दाखवत आहे. या बघा आपल्या हिरव्या मिरच्या कशा ताज्या ताज्या आणि किती छान हिरव्या मिरच्या आहे. आता या कुरकुरीत आपण तळू, उभ्या कापून घेऊ आणि कुरकुरीत तळू. तर प्रथम आपण त्यांना कापून घेऊन पाण्यात टाकणार आहोत. तर हे बघा, हे पीठ आहे. आता आपण याच्यात पाणी टाकलं आहे, मीठ टाकलं आहे आणि हळद टाकली, थोडंसं तिखट टाकलं. तर आता हे पीठ आपण असं घट्ट असं मस्त हलवून घेणार आहोत, असं चांगलं असं घट्ट करणार आहोत हे पीठ. परत थोडंसं पाणी टाकणार, कारण पाणी कमी पडलं आहे ना. तर आता हे आपण चांगलं असं चमच्याने असं चांगलं हलवून घेऊ.
हे बघा असं मैत्रिणी आपण इथं हे बघा असं आपण मैत्रिणी हे बेसन हा बा असं कालून घेतलं आहे. किती छान असं कालवलेलं आहे. तर या पद्धतीने आपण असं बेसन मस्त असं कालून घ्यायचं. तर हे बेसन आता आपलं मुरतं आहे, तोपर्यंत आपण हिरव्या मिरच्या आता कापून मिठात ठेवणार आहोत. हे बेसन आता मुरत ठेवणार आहोत. आता ह्या मिरच्या आहेत, तर आता ही मिरच्या आपण कापून घेणार आहे. तर हे बघा, हे याच्यात पाणी टाकणार आहोत आपण या बाउलमध्ये. पाणी टाकल्यावर त्याच्यामध्ये थोडंसं हे मीठ टाकणार आहोत, कारण याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे. तर आता मी मिरच्या कापते, त्या कशा कापते तुम्हाला दाखवते. असं धरा, इथं धरा, बस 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 बस, असं धरा. हां, काहीच करू नका, बस. हां, असं धरा. हे बघा, मिरच्या कापते मी. तर ह्या मिरच्या कापताना मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, अशा मिरच्या कापून घ्यायच्या आणि ह्या पाण्यामध्ये टाकायच्या. तसंच आहे. हे बघा, अशा ह्या मिरच्या सर्व कापून घेणार आहोत. अशा ह्या सगळ्या मिरच्या कापणार आणि मिठाच्या पाण्यात ठेवणार आहोत. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपण मिरच्या कापलेल्या आहे आणि मिठाच्या पाण्यात ठेवलेल्या आहे. तर आता हे मिठाच्या पाण्यात ह्या भिजत आहे, तोपर्यंत आपण हे हा बा तवा ठेवला, त्यावर तेल टाकणार आहोत. तर हे बघा, आता आपण कसं तळणार आहे मिरच्या. हे बेसन पीठ आणि हे बघा तेल ठेवले आपण तव्यावर. आता तेल चांगलं उकळत आहे. तर आता ह्या मिरच्या अशा भरवणार आहे याच्यामध्ये आणि अशा तव्यामध्ये आपण टाकणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण मिरच्या टाकणार आहोत. ह्या पद्धतीने सर्व मिरच्या अशा टाकणार.
तर ह्या बघा, ह्या पद्धतीने आपण आपल्या मिरच्या हिरव्या या टाकलेल्या आहे. तर आता हे चांगल्या चांगल्या मस्त उकळत आहे तेलामध्ये, चांगल्या चव बाजूने कुरकुरीत अशा तळल्या जात आहे. या पोळ्याबरोबर खा, भाकरीबरोबर खा, खूप छान अशा ह्या मिरच्या लागतात. तर झटपट असा पाऊस जर पडत असला तर पटकन अशा मिरच्या आणि भाकरीबरोबर खायला खूप छान लागतात. तर आता आपण ह्या पद्धतीने बघा बायांनो बनवलेलं आहे. तर आता ह्या उलटणार आहोत, उलटणार आहे आपण. तर एका बाजूने या चांगल्या आता भाजलेल्या आहे. आता दुसरी बाजू बघू. मी तर हातानेच उलटते बाई. हे बघा, मी कसं हाताने धरून उलटली पा मिरची. माझ्या हातात बघा आहे का, काय घेतलेलं आहे का मी, बघा कशी उलटली. तर ह्या पद्धतीने तुम्ही उलटलेने उलटा, मी अशी हातानेच उलटले. तर बाई हे एका बाजूने पूर्ण तळलेली आहे. हवा तिला बोट लावून हवा अशी ठुली मी. अशा सर्व मिरच्या आता आपण उलटून घेणार आहोत. का मिरच्या कशा कुरकुरीत तळलेल्या आहे आणि तळता आहेत. तर ह्या पद्धतीने अशा कुरकुरीत मिरच्या तळून घ्या, खायला बी खूप छान लागतात. चमचमीत आणि कुरकुरीत तळलेल्या मिरच्या तेलामध्ये बिना तेल त्याचं निघून गेल्यानंतर एकदम छान. हे बघा, मी हातानेच धरते बघा. हे बघा, असं तळायच्या. हे बघा, शेंडी धरली माझ्या हाताने झालंच. <laughs> हे बघा, अशा कुरकुरीत तळायची. आता हिला पालथी मारून आपण पालथी मारली आहे. ते शेंड्यामुळे काही चटका बसत नाही त्यांच्या, ते देठ असतं ना, देठामुळे काही चटका बसत नाही. पण तुम्ही उलटण्याने धरा किंवा आपल्या झाऱ्याने धरा. तर अशा कुरकुरीत आणि झणझणीत मिरच्या अशा तळा. तर ह्या बघा, मिरच्या आपल्या कुरकुरीत अशा तळल्या गेलेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही तळा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. हे बघा, आता आपण ह्या मिरच्या काढून घेऊया. बघा मैत्रिणी, आपण या मिरच्या कशा मच्छीवाणी तळल्या, कुरकुरीत आणि खसमशीत अशा मिरच्या अगदी छान अशा तळल्या. या पद्धतीने तुम्ही तळा.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा किती छान तळलेले आहे. तर बीसुद्धा त्या पाण्यात पडून जातं. ज्यावेळेस आपण खारट पाणी करतो ना, त्या पाण्यामध्ये ते बी पडून जातं. ह्या पद्धतीने मिरच्या तळा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा मस्त मिरच्या तळल्या, कडक अशा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा मिरच्या करून बघा, खाऊन बघा.